이그레 <laughs> 빠빠기야 <laughs> <Papayaba. laughs> एक काम कर कसं बाई छान दिसाय सायला लागा काय पाय आणि माझा बसलं ही तर नाही पण ही माझ्याकडे लेबगती ती बुटकी काय का बाबा ती लाल साडीची तर बघती माझ्याकडे आता काय खंडोबाला निघून आण पण तुझ्याकडे बघा आता काय सांगायचं कसं काय करुश्या हो एक काम कर कसं ह्या बहुतेक दोघी ती बहिणी त्या हा चांगली आहे त्या बर त्यांना माझं वजन वाढवून सांग तुझं वजन मोठा माणूस आहे मला मोठा माणूस काय सांगायचं मानाव बाईला काय सांगायचं वीस पंचवीस रेल्वे घरात लावून लावण्याचे मानाव खेळण्याचा व्यापार बंद केल्यापासून <laughs> अरे मोठी पण सांग बाईला रेल्वे लावते बाईला सांगायला काय का घेते मोठू अरे बाईला मानास बाय बाय ही माणूस घरात जर बाहेर पडला घरात नजर बाहेर पडला म्हणजे तर हेलिकॉप्टर घेऊन जाते मानव आणि पंखावर बसते आणि सगळ्या गावावर हाकते घरा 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 काय कस नाही अरे काय बोला जा, जा, बोल बोला बाईला वजन वाढवून वाढव तू मध्ये काय बोलायचं नाही माझे मी बाईला बोलतो काय बोलत नाही भविष्य कस बोला भविष्य तुझं सांगतो

बाईला म्हणायचं बाई तुमचं लग्न झालंय का तुम्ही कुठनं आला तुम्ही कुठून आला कुणाच्या कोण कुणाच्या कोण तुमचं लगीन झालंय का तुमचं लग्न झालंय का तुम्हाला नवरा किती आपलं लेकरं लेकर अरे लेकर लेकर बोल किला का बाय तुम्हाला विचारलं तर राग येणार नाही

या कपाठीत मागच एक म्हण रे म्हणलं बाय विचार ही तुमची कोण आहे उलट बोलले मना उलट हो बाई।, बाई।, बाई ही तुमची आणि तुम्ही जी तसच बाई आमची बी आहे म्हणा हे माझे पप्पा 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 हे माझे पप्पा पप्पा हे माझी डॅडी हे माझे पप्पा हे माझे डॅडी हा बाई हे आमचं असं नातं आहे हे माझे पप्पा आणि हे माझे डॅडी मी ह्याच्या आईचा नवरा

बर छोटा हाती घडवला सर घडवला सर लॉकडाऊन पण होत ना बर असू द्या बाय बाय त्याला असं करा तुम्ही कला म्हणताय मागता नितीन ह्यांना आपल्या गावाकड जर बांगडी लागली

मला काय तर तुमच्या घरात काय तर चालल्याने वाटायला लागले भविष्य बघ बा, बा, लागा काय तरी सकाळ ना आल्यापासून तुमचा चेहरा पडलाय हात माझ्याकडे ती वाता दादा अयो भविष्य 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 दादा मनामध्ये रुकणूक होता दादा झुपी मध्ये आवाज वाढवा तुमचं भविष्य सांगायचं कसाय माहिती आहे का आज बघू काय रेषा बोलली कसाय माहित आहे का बाय दास जी वाचा पिंग आता मनामध्ये रुक, रुक होत हातामध्ये लक्ष्मी ती पण हातामध्ये लक्ष्मी राहत नाही तुम्ही लक्ष्मी गावाला गेली कशाला <laughs> मध्ये पडायला गेलेली आलीच नाही ग कसा माहितीये का तुमच्या हाताच्या रेषा कशामुळे गेल्या ते माहितीये गे <laughs> का भाई लोक गर्दी जायचं पैसे आणायचं लोकाचं गर्दी जायचं पैसे आणायचं मोबाईल चाच त्याच्यामुळे मुळे हाताच्या रेषा तुमच्या असं नका का हो ना पार्टीत माणसं किती मजा आणि तुमचा पैसे किती पार्टीत विचार असं विचारू काय बाय असं बॅट टिंगल केली आम्ही थोडीशी तुमची बर तुमच्या पार्टीत दहा कला म्हणताय बरोबर आता गाव म्हणल्यावर

बाई त्याच मनावर धरू नका एक काम करा तुमच्या पार्टी दहा माणसायची आम्हाला जेवणाची व्यवस्था केली पाहिजे तुम्ही पार्टी आमच्या गावात घेऊन येणार बरोबर आहे सुशा बाईला सांग मी आचारी कशाला मोठा आचार्य बाय त्या गाज लागणार सांग लागणार मंत्र्याची संत्र्याची सगळ्याची लग्न ह्याच्या कुठं होती लग्नात जेवण केलेला सांग इकडे मोठा आचार्य बाय कुठल्या जागेवर गेला तर ह्याला म्हणजे जेवणासाठी पैसे घेत नाही कारण की सायपाकच तसा बनवतो काल मन लग्न होत मन लग्नात गेला आणि काय सायपाक बनवलं बाय अरे काय सायपाक बनवला बासुंदी प्यायचे लोक बासुंदी प्यायचे आणि श्रीखंड हा पाहिजे मग म्हणजे काय बॉटर फिल्टर होत अरे घराची दहा माणसा तुझ्या हाय साहेबात दहा माझा चांगला झाला पाहिजे तिकडे उभा सर काय बघला आता तू लिहून घे लगेच तू लिहून घे दहा माणसाला स्वयंपाक दहा माणसाचा सैपाक सांग हा छटाक बरी सांग दान दहा माणसासाठी दहा माणसासाठी म्हणजे कुट जास्त पडला पाहिजे हा पण छटाक सिंग दाने हा शंभर ग्रॅम तेल आहे का पीठ कसल अरे खो खायचं तेल शंभर ग्रॅम दहा शंभर ग्रॅम दहा माणसाला घेतलं का बटाट्याची भाजी करायची आहे भाजी हा मग एक पाव किलो बटाटी दहा माणसासाठी मग झाली मी भाजी मी मोकळ हा बरा अच्छा तू छटाक बटाटी घेतले का पाच किलो इसूर म्हणजे पडफडत उठली पाहिजे हिची हा बर तेवढ्या ह्याला लागते ती तेवढी चटणी घेतले का अजून एक, एक जी। <laughs> किलो जिरी एक <laughs> किलो मौरी म्हणजे रानात बाकीच काय निघलं नाही पाहिजे सगळे जिरी मौरी पाहिजे बरं असू द्या हा सांगा पुढचं पाच किलो हळद पिठलं पांढर झालं नाही पाहिजे तुझा डोकं आहे रे दहा किलो हळद घेतलं का दोन गाडी की म्हणजे हो आले आल्या सुरुवात करायची का अरे नाही का आपल्या घरी आपल्या बायका आपल्या नीट बोलतात त्या का नाही नाही बरोबर आहे मग घर न बघून फिरून कुठं मागून आणत बसायचं एक भाजीला आणि एक पासाला दोन बघून होते ती मला वाटलं हाली जेव्हा सांगावं लागते ते काय दोन बघून घ्या दोन दोन घे घेतली का हो अजून काय मिंठ राहिलं का म्हणजे दहा एक माणूस एका पोसात गेला पाहिजे दहा किलो मीठ मीठ खायला कधी पडलं नाही पाहिजे बाईला एकदा पास होतंय का बायपास होतंय का साहेब तुम्हाला असं असा आहे पण तुझ्या आईने केला होता का सुशा, एक काम करते का सुशा तुला येते का गाणं मी पण कलावंत हा बाई पण नाही मोठा कलावंत आहे तोंडाना हा खातो खातो तोंडाना हा गातोक्रिम गाणं मानून दाखवा बाईला बनकीवाला वाडा हा हा